नमस्कार मित्रांनो, निवडणुकीची रणधुमाळी मतांचा महासंग्राम या मालिकेत आपला स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहे पुण्यप्रतापचे संपादक प्रदीप गायके यांच्याकडून निवडणुकीबाबत काही विशेष प्रश्नांचे उत्तर. प्रदीप, स्वागत आहे आपले.
धन्यवाद.
आपलं म्हणजे आतापर्यंत पहिला प्रश्न तुम्हाला हे आहे का आतापर्यंत पाहिलेल्या निवडणुका याबद्दल तुम्ही काय सांगणार?
खरं म्हणजे जामनेर नगर परिषदेची स्थापना ही दोन हजार दोन साली झाली आणि त्यानंतर आतापर्यंत चार इलेक्शन्स नगर परिषदेचे झालेले आहेत आणि आता चौ पाचवं इलेक्शन हे होऊ घातलेलं आहे. दोन हजार दोनला नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर जामनेर शहरामध्ये जातीय ध्रुवीकरण आणि एक जातीय दंगल घडल्यामुळे ती एक ऐतिहासिक निवडणूक होती आणि त्या दोन हजार तीनच्या निवडणुकीमध्ये सरळ सरळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी हे पहिल्यांदाच सिम्बॉलवरती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकमेकासमोर उभे राहिले आणि या निवडणुकीमध्ये जातीय ध्रुवीकरण होतं, एक जातीय दंगल झालेली होती. त्या पार्श्वभूमीवर ही जी दंगल झाली ती ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये एका बाजूला भारतीय जनता पार्टीकडनं युवा कार्यकर्ते ईश्वरप्पा वाघ यांना उमेदवारी देण्यात आली. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीची राज्यामध्ये सत्ता होती आणि त्या सत्तेच्या जोरावर नामदार नामदार गिरीश महाजन हे त्यावेळेला आमदार होते आणि त्यांच्यासमोर काँग्रेस राष्ट्रवादीची फार मोठी मोठ होती आणि माजी राज्यसभा खासदार ईश्वरबाबूजी जैन यांचा त्या आघाडीला सपोर्ट होता आणि त्यावेळेला प्रदेश खजिनदार म्हणून राष्ट्रवादीचे ईश्वरबाबूजी जैन होते आणि त्यांनी त्यावेळेला त्यांचे कट्टर समर्थक राजू बोहरा यांना उमेदवारी दिली आणि त्यावेळी अत्यंत घमासान झालं. एकीकडं मराठा बहुजन उमेदवार आणि दुसरीकडे एक मारवाडी उमेदवार, अशा वेळी आणि त्याच दरम्यान जाती दंगल, हिंदू मुस्लिमचं एक गढूळ असं वातावरण, अशा या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपली एक यंत्रणा सुरू केली. त्यांनी विकासाचा अजेंडा समोर आणला. त्यावेळेला त्यांचं एक वाक्य होतं, विध्वंस नव्हे विकास, आणि त्या एका वाक्यावर ते जामनेरकरांना अपील झालं आणि त्या अपील झाल्यानंतर एक हाती सत्ता त्यावेळेला त्यांना दिली. त्यावेळेला चौदा सहा असं त्यावेळेला त्याची सत्ता ही मिळाली. चौदा जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळाल्या, सहा जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या. त्यानंतर दोन हजार चारच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर या जामनेर तालुक्यामध्ये जी निवडणूक झाली ती सुद्धा जाती याच्यावरती झाली. जाती आणि राजकीय ध्रुवीकरण दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत झाल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी याच्यामध्ये फार मोठी दुफळी निर्माण झाली. नगराध्यक्षांविषयी काँग्रेसचा एक गट किंवा राष्ट्रवादीचा एक गट नाराज झाला आणि त्यांची दुफळी वाढत गेली. दोन हजार तीन ते दोन हजार आठ पर्यंतचा कार्यकाळ राजूभाऊ बोरा यांनी प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष होते, त्यांनी तो पूर्ण केला. परंतु अशा वेळेला त्यांची संघटना ही त्यावेळेला तुटत गेली, कारण दोन हजार चारच्या विधानसभेमध्ये अपक्ष म्हणून संजय गरुडांनी उमेदवारी केली, राष्ट्रवादीचाच एक गट त्यांना मिळाला, ती काँग्रेस म्हणून पुढे आले आणि एका बाजूला इथे राजू बोरांना उमेदवारी मिळाली. त्याच्यामुळे दोन हजार तीन ते आठ काँग्रेस राष्ट्रवादीसाठी कठीण काळ होता. त्यावेळेला त्यांच्यात दुफळी निर्माण झाली आणि दोन हजार आठच्या निवडणुकीमध्ये गिरीश महाजन हे तिसरी टर्म आमदार झालेले होते आणि गिरीश भाऊंनी त्यावेळेला अतिशय चांगल्या पद्धतीने क्लीन स्वीप त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादीला दिला आणि दोन हजार आठला नगरसेवकांमधनं त्यावेळेला निवडणूक निवडणूक जे नगरसेवक येतील त्यांच्यातून नगराध्यक्षांची निवड होती आणि पंधरा विरुद्ध पाच अशी त्यावेळेला पाच जागा काँग्रेस राष्ट्रवादीला मिळाल्या. तिघं दोघं काँग्रेस राष्ट्रवादी वेगवेगळी लढून त्यांना पाच जागा मिळाल्या आणि भाजप याला पंधरा जागा मिळाल्या आणि त्यावेळेला साधना महाजन प्रथमच नगरसेवकांमधनं नगराध्यक्ष या ठिकाणी झाल्या. त्यानंतर दोन हजार तेराला पुन्हा नगर परिषदेची निवडणूक आली. साहजिकच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या पक्षाची राज्यात सत्ता आणि ज्या पक्षाची ज्या पक्षाची सत्ता असेल तो पक्ष निश्चितच जोराने या ठिकाणी लढतो. अतिशय चांगली रसद दोन हजार तेराला काँग्रेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या समोर असल्यामुळे त्यावेळेलाही एक चांगली निवडणूक झाली. गिरीश भाऊ महाजन आमदार होते, सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीची होती, काँग्रेस राष्ट्रवादी एक संघ लढले, अतिशय चांगले लढले, निवडणूक चांगल्या पद्धतीने हँडल केली आणि त्यांना ते यशही मिळालं. पारस ललवाणी यांना लोकनियुक्त लोकनियुक्त नव्हे नगराध्यक्षाचा चेहरा निवडणुकीसाठी निवडणुकीच्याच वेळेला समोर आणला गेला आणि अशा वेळेला त्यावेळेलाही चौदा सहा सहा जागा या भाजपला मिळाल्या आणि चौदा जागा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला मिळाल्या आणि त्यांचा नगराध्यक्ष म्हणून पारस ललवाणी हेच त्यावेळेला पारस ललवाणी नगराध्यक्ष झाले.
चौदा.
आणि नंतरच्या काळात आपण बघितलं, नामदार महाजन यांनी प्रथमच या तालुक्यात मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर अडीच वर्षानंतर त्यांनी ती नगरपालिका नगरसेवकांची जो घोडा बा हे झाला, घोडा बाजार झाला आणि त्याच्यामध्ये परत ती नगरपालिका भाऊंनी त्यांच्या ताब्यात घेतली. आणि दोन हजार अठराची ही निवडणूक जी पंचवीस झिरो अतिशय ऐतिहासिक निवडणूक झाली. गिरीश भाऊंनी जो शब्द लोकांना दिला होता की ही निवडणूक मी एकतर्फी करेन आणि तसंच वातावरण होतं, कारण राज्यामध्ये सत्ता काँग्रेस राष्ट्रवादीची नव्हती आणि खाली आमदार पण काँग्रेस राष्ट्रवादीचा नव्हता. अशा वेळेला साहजिकच आणि नामदार म्हणून गिरीश भाऊ महाजन अत्यंत जवळचे होते आणि त्यावेळेला फुल फार्मामध्ये ते होते आणि देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि मग Jamner शहरात फार मोठा निधी ते आणू शकतील आणि फार मोठी आपली विकास होईल या आशेने लोकांनी सरळ हाताने त्यांना एक हाती सत्ता त्यावेळेला दिली. जवळजवळ पंचवीस झिरो म्हणजे चोवीस नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष, पहिल्या महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून सौ साधना महाजन या त्या ठिकाणी मोठ्या फरकाने निवडून आल्या. फार मोठं अंतर होतं. त्याही वेळेला बहुजन किंवा अल्पसंख्याक असा तो हे रंगला की छोट्या समाजालाच परत नगराध्यक्षपद दिलं गेलं. माळी समाजाने त्यावेळेला क्षत्रिय माळी समाजाचे अध्यक्ष जे उत्तम पवार सर होते त्यांच्या धर्मपत्नी आणि प्राध्यापक असलेल्या अंजली पवार यांना त्यावेळेला उमेदवारी देण्यात आली. परंतु तरीही गिरीश भाऊ यांनी एक हाती नव्हे एक व्हाईट वॉश या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला दिला आणि पंचवीस झिरो ते झालं.
आता आगामी निवडणूक ही कशा पद्धतीने होईल याबाबत विशेष आपण काय सांगाल?
आज आगामी निवडणुकीबद्दल सांगायचं झालं तर आपण बघू शकतो राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, परंतु अशा वेळेला Jamner नगर परिषदेच्या निवडणुकीचा विचार जर आपण केला तर आज नगर परिषदे निवडणूक होऊ घातलेली आहे. या वेळेला भारतीय जनता पार्टी असेल किंवा नामदार गिरीश भाऊ महाजन असेल यांनी दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस हा लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ आणि त्यानंतर दोन वर्षाचा हा प्रशासक यांचा कार्यकाळ, ह्या जवळपास सात वर्षामध्ये नामदार महाजनांनी त्यांची सत्ता असताना यामध्ये फक्त महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाचा कार्यकाळ सोडला तर पूर्ण वेळ गिरीश भाऊ मंत्री होते, नामदार त्यांनी परत फडणवीस यांच्या जवळचे होते आणि अडीच वर्षाच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीच्या काळातही त्यांनी निधी खेचून आणला.
चालेल, चालेल,
अशा वेळेला एकीकडे फार मोठा विकास Jamner शहरामध्ये आज दिसतोय, तो आपण नाकारून चालणार नाही.
दिसतो
मी पत्रकार म्हणून माझं अनालिसिस असं आहे की खरोखर पंच या दहा वर्षाच्या काळापेक्षा ह्या पाच वर्षामध्ये दोन हजार अठरा ते ती आतापर्यंतच्या काळामध्ये सोनबर्डीचा विकास असेल किंवा शहरातला आपल्याला विकास दिसतोय. अशा वेळी जो राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल यांच्यामध्ये कोणताही समन्वय नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय नाही. महाविकास आघाडीची कोणतीही संघटन ताकद आज शहरामध्ये दिसत नाही. एक जामनेरपुऱ्यामध्ये एखादी वार्ड असेल किंवा एखादी वार्डामध्ये एखादी सक्षम उमेदवार मिळेल किंवा गावामध्ये कुठेतरी एक दोन ठिकाणी वार्डात सक्षम उमेदवार मिळेल, अशी परिस्थिती जरूर आहे. परंतु प्रत्येक वार्डामध्ये तुल्यबळ उमेदवार हा यांना मिळेल महाविकास आघाडीला अशी परिस्थिती नाही आहे. आपण जरी म्हटलं की दोन हजार ते दोन हजार पंच चोवीसची जी विधानसभा झाली त्या विधानसभेमध्ये जर आपण फरक पाहिला म्हणजे गिरीश भाऊंच्या मताचा आणि सरांच्या मतांचा, खोडपे महाविकास आघाडी आणि भाजपाच्या मतांचा फरक, तर तो साधारणतः तीन साडेतीन हजारात मतांचा फरक आहे, त्याच्यापेक्षा तो मोठा फरक नाही आहे. पण तो फरक असताना ती निवडणूक एक दोनच लोकांमधली निवडणूक होती, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ही कार्यकर्त्यांची निवडणूक असताना खोडपे सरांना त्यांनी मतदान केलं, परंतु खालच्या लोकांना तीच लोक चॉईस करतील असं नाही, किंवा इकडे गिरीश भाऊंना ज्या लोकांनी तिथे काही ना काही तिथे सुद्धा लिकेज होईल, इथेही लिकेज होईल, पण संघटन असतं एक संघटनेच्या जोरावर आणि एक जर संघटन कौशल्य संघटन म्हणा म्हटलं तर आज जामनेर शहरामध्ये महाविकास आघाडीचं संघटन झिरो पर्सेंट आहे. फक्त एक आपण याच्यातून इतकंच लक्षात घेऊ शकतो, आता जे एक सुलेमानचं प्रकरण जे झालं त्या प्रकरणामध्ये एक अल्पसंख्याक समाजामध्ये त्या त्याबद्दलचा रोष आहे. जे संबंधित जे गुन्हेगार होते ते कुठेतरी कोणत्या तरी संघटनेशी पक्षाशी संलग्न आहे, ही एक भावना ही अल्पसंख्याक समाजामध्ये झालेली आहे. आणि देशातील आणि इतर वातावरण जरी जामनेर शहरात गिरीश भाऊ बऱ्याच वेळेला सामाजिक सलोखा, जातीय सलोखा जरूर राखत असतील, परंतु राज्य पातळी आणि देश पातळीवरचं भारतीय जनताकडे जनता पार्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन अल्पसंख्याक समाजाचा तो आजही माझ्या मते तरी नकारात्मक आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये जी खालची वार्ड रचना असते, लोकल इलेक्शन असतात, त्यामुळे मुस्लिम समाजाला आमच्या वार्डात, आमच्या भागात आमच्या समाजाचा विकास काय असेल तो ते अभिप्रेत धरतात आणि लोकलला काय राजकारण आहे त्यावर ठरवतात. आता ते लोकल राजकारण समोर ठेवणार आहेत की ते राज्य पातळीवरचं, देश पातळीवरचं ते टार्गेटेबल राजकारण ठेवणार आहे तो वेगळा विषय. परंतु मला तरी असं वाटतं की ही येणारी जी निवडणूक असेल ही निवडणूक मला ऐतिहासिक अशी निवडणूक तुमच्या समोर, या निवडणुकीत विजय नक्की, मला आज तरी विजय हा नक्की भारतीय जनता पार्टी आणि गिरीश महाजन यांचा दिसतोय, परंतु आणि हा विजय नक्की आहे आणि त्यांनी सत्तावीस झिरोची घोषणाही केली आहे, परंतु तसं वातावरण पण आहे, कारण महाविकास आघाडीत कोणताही समन्वय राहिलेला नाही. परंतु लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी एक जर महाविकास आघाडीकडनं तुल्यबळ उमेदवार दिला गेला, मोठ्या समाजाचा उमेदवार समोर आला आणि अल्पसंख्याक समाजाची त्याची त्याची जर मोड जुळली गेली तर निश्चितच एक फाईट म्हणून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी फाईट होईल. परंतु मला खाली तरी जसं वीस नगरसेवकांची निवडणूक आहे ती फ्रेम जी आपण एक पॅनल बनवताना जी फ्रेम असते ही फ्रेम पूर्ण बनली पाहिजे आणि फ्रेम बनवल्यानंतरच तुम्ही लोकांसमोर जाऊ शकाल. आणि लंगडं पॅनल जर घेऊन जाल तर निश्चितच त्याचा परिणाम वरच्या सीटसाठी पण होतो, खाली होतो. आज यांची सी यांची जी फ्रेम आहे, भारतीय जनता पार्टी किंवा भाऊंची जी फ्रेम आहे ती पक्की दिसते आपल्याला, परंतु महाविकास आघाडीची अशी कोणती फ्रेम दिसत नाही. आणि महाविकास आघाडीकडनं जे लोक आहेत, जे लोकांनी नगराध्यक्षपद सांभाळलं आहे त्यांची भूमिका अजून स्पष्ट नाही. त्यात एक लोकनियुक्त नगराध्यक्ष राजू बोरा यांनी स्पष्ट सांगितलं की मी राजकीय संन्यास घेतला आणि त्यांनी तो जैन स्थानकामध्ये घेतलेला आहे आणि जैन मुनी समोर घेतलेला आहे. म्हणजे ते तत्व त्यांच्यासाठी म्हणजे उद्या यायचंही म्हटलं तर काय टाळायचं असा विषय आहे. आणि दुसरे नगराध्यक्ष आहेत त्यांची भूमिका अजून इतकी काही आपल्या समोर स्ट्रॉंग आलेली नाही की त्यांची प्रेस झाली, त्यांनी घोषणा केली, त्यांच्या कार्यकर्त्यासमोर ते बोलतायत, त्यांच्या कार्यकर्त्यांना ते भर देत आहेत, परंतु अजूनही ते सार्वजनिक आले नाही, त्यांची भूमिका तिथे त्यांनी विषद केली.
आता आपल्या मते आगामी निवडणूक निवडणुकीत जाती समीकरणावर आधारित असेल का?
मला तरी नगरपालिका स्थापन झाली त्याच्या अगोदरही ग्रामपंचायतपासून साधारणतः मला ज्या वेळेला राजकारण कळायला लागलं तेव्हापासून तरी मला वाटत नाही की आपल्या शहरामध्ये जातीय समीकरण असं घट्ट बसलं. त्याचा तुम्हाला मी एक आपण मागवा देऊ. दोन हजार तीनच्या निवडणुकीमध्ये ईश्वरप्पा वाघ यांना उमेदवारी दिली गेली. त्या निवडणुकीमध्ये आप्पांना उमेदवारी एक मराठा समाजाचा कॅन्डिडेट होता. माळी, मराठा, मुस्लिम तिघ समाजाशी समाजाची जी वोटिंग होती ती समप्रमाणात होती, बरोबर. तरी सुद्धा अल्पसंख्याक समाजाचे राजू बोरा यांना लोकांनी निवडून दिलं. शहराने वन साईड एका समाजाला निवडून दिलं का? नाही दिलं. म्हणजे मराठा समाज बहुसंख्य असल्याने दिलं का?
नाही.
नाही. अल्पसंख्याक मारवाडी समाजाचा नगराध्यक्ष झाला. त्यानंतरची इलेक्शन झालं दोन हजार आठचं, त्याही इलेक्शनमध्ये तुम्ही वार्डा वार्डात जर बघितलं तर असं कुठेच दिसलं नाही. भारतीय जनता पार्टी आणि पक्षाचं सिम्बॉल यावरतीच त्या निवडणुका झाल्या. दोन हजार तेराच्या निवडणूक बघितली आपण, त्याही निवडणुकीत तसंच झालं. त्याही निवडणुकीत नगरसेवकांमधनं होती किंवा दोन हजार आठची पण होती, पण त्या निवडणुकीतही गिरीश भाऊ असेल किंवा महाविकास आघाडीचे नेते असतील यांना का म्हणून वाटलं नाही की आपण बहुजन समाजाचा मराठा माळी यांना नगराध्यक्ष करावं. भाऊंनाही दोन हजार आठला ते वाटलं नाही आणि दोन हजार तेराला तर पारस ललवानींना डिक्लेअर केलं होतं. तरी मराठा माळी जे बहुसंख्य समाज आहे, जातीचा आपण जर विषय केला तर त्या समाजांनी परत पारस ललवानींना मॅन्डेट दिला, त्यांना हे दिलं. म्हणजे भाऊंची चौथी टर्म असतानाही भाऊंची इतकी ताकद असताना त्यांनी केलं.
पारस ललवाणी यांना
हा त्याच वेळेला मा-, माजी अगोदरच्या नगराध्यक्ष साधना महाजन होत्याच, तरी लोकांनी मॅन्डेट कुणाला दिला? पारस ललवाणींना दिला. तिथेही बहुसंख्य हेच दिला. त्यानंतर दोन हजार अठराची निवडणूक तर एक माळी समाज जो एक बहुसंख्य इथे समजला जातो, सर्वात जास्त मत आहे, त्या समाजाच्या अध्यक्षांच्या पत्नीला उमेदवारी दिली. की ते क्षत्रिय माळी समाजाचे बऱ्याच वर्षापासून अध्यक्ष आहे, सक्रिय राजकारणात आहे आणि जी कॅन्डिडेट त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्या प्राध्यापक होत्या, त्या स्वतः लिडरशिप करणाऱ्या होत्या, तरी त्यांनी दिलं नाही. त्यामुळे मला नाही वाटत की जातीय समीकरण किंवा जातीवर इथे राजकारण होतं. हा खाली वार्ड जे वार्ड असतील तिथे ग्रामपंचायत लेवलला जसं असं आपण म्हणतो भावबंदकी असते, त्याप्रमाणे खाली वार्डाच्या ठिकाणी समजू शकतो आपण की बा तिथे ज्या ज्या मोठा समाजात माळी समाज असेल त्यांचं वोटिंग जास्त प्रमाणात असतं वार्डामध्ये, दोन अडीच तीन हजारापर्यंतचा वार्ड आहे पस्तीसशेचा, त्याच्यामध्ये जर एखाद्या समाजाचा हजार मतदान असेल तर त्याच्यासमोर त्याच जातीचा उमेदवार दिला जातो, दोघं तेच उमेदवार देणार आहेत.
आता उमेदवारी ना मिळालेल्या ना मिळाल्यामुळे भाजपा अंतर्गत कल निर्माण होऊ शकतो का आणि याचा फायदा विरोधक घेतील अशी शक्यता आहे का?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये जे इच्छुक आहेत, आता त्यांच्याकडे सव्वीस जागा आहेत आणि इच्छुकांची संख्या शंभर आहे. सव्वीस जागा असल्यानंतर बाकीचे लोक नाराज होणार याबद्दल दुमत नाही, परंतु त्यांच्यामध्ये बंड करण्याची ताकद आहे का? त्या लोकांमध्ये बंड करण्याची ताकद नाही.
जे प्रश्न बरोबर.
त्या लोकांमध्ये बंड करण्याची ताकद नाही. अजून राहिला दुसरा विषय की नामदार महाजन हा एक खांबी तंबू, म्हणजे ज्याला म्हणतो बॉस बॉस म्हणजे भारतीय जनता पार्टीचा प्रमुख, म्हणजे भाऊंनी जिथे सांगितलं तो नाराज झाला, त्याला सांगितलं की तू थांब, तो थांबणार आहे. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. मला तुम्ही सांगा, आतापर्यंतच्या इतिहासात दोन हजार तेवीसचा अपवाद वगळता, खोळपे सरांच्या प्रवेशाचा अपवाद वगळता आतापर्यंत नामदार महाजनांच्या पुढे जाण्याची हिंमत कोणी केली नाही. ठीक आहे, खोळपे सर गेले असतील त्यांच्या विरोधात, पण इतर कोणी केली का? मला तरी तसं वाटत नाही. आणि भाऊ ते जे होईल बंडाळी होईल त्याला निस्तारतील आणि बॉस is always right या शब्दाखाली सर्व लोक शांत बसतील. मला त्याच्यात बंडाळी होईल हे बिलकुल बिलकुल वाटत नाही.
आता Jamner नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी साधना महाजन यांच्या विरोधात असा तुल्यबळ उमेदवार विरोधकाजवळ आहेत का? असे असेल तर कोण असू शकतो?
बघा, ही निवडणूक आहे. आपण दोन हजार चोवीसची विधानसभा पाहिली, त्याही वेळेला असं वाटत होतं की इलेक्शन वन साईड आहे, म्हणजे एकच एकच बाजूने इलेक्शन कल कल आहे बा इलेक्शनचा असं वाटत होतं. मग गिरीश भाऊ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजार, कारण ज्या लोकांनी निवडणुका लढवल्या दोन दोन तीन तीन विधानसभेच्या, ते संजयदादा गरुड, प्रदीप शेठ लोढा, ही जे तालुक्यातली मातंबर मंडळी होती ती मंडळी याच्यात आलेली होती, भारतीय जनता पार्टीत आली.
भाजपा भारतीय जनता
आणि अशा वेळेला साहजिकच वाटत होतं की काय तालुक्यामध्ये आता कोणी आहे नाहीच, परंतु महाविकास आघाडीने जो डाव रचला आणि त्या डावामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्येच घुसखोरी केली आणि भारतीय जनता पार्टीचाच त्यांच्याच पब्लिक मधला उमेदवार आणला आणि ती निवडणूक एका वेळेला निवडणूक सुरू झाली आणि निवडणूक बघू बघू शकता तुम्ही की जिल्ह्यात
तुम्हाला असं वाटतंय परत अशी घडू शकतो जामनेरमध्ये का भाऊ भाजपा?
जामनेरमध्ये एक मला जामनेरच्या अंतर्गत राजकारणात काहीतरी शिस्त आहे की भारतीय जनता पार्टीतूनही कोणता तरी तुल्यबळ उमेदवार येऊ शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही. किंवा महाविकास आघाडीचा असा प्रयत्न राहणार आहे की आपण पुन्हा एकदा बहुजन कार्ड खेळावं, म्हणजे बहुसंख्य समाजाचं कार्ड खेळावं, बहुसंख्य समाजाचं कार्ड खेळावं की जेणेकरून ते कार्ड समोर येईल, त्या जातीची आपल्याला अधिकची मतं मिळतील. आणि आता सुलेमान तडवी प्रकरणाने अल्पसंख्याकांमध्ये फार मोठा रोष आहे, ही महाविकास आघाडीची एकंदरीत धारणा आहे किंवा त्यांना तसं वाटतं. त्यामुळे इलेक्शन जसं जसं जवळ येईल तसं तसं आपण सांगू शकू, पण मला आज तरी असं वाटतंय की इलेक्शन आज पाहिजे तसं रशमध्ये नाही, पाहिजे तसं ते या त्या पिकअपमध्ये आलेलं नाही. आज तरी मला असं वाटतं की सत्तावीस झिरो सारखीच परिस्थिती आहे, असं मी माझ्या दैनिक पुण्यप्रतापच्याला आर्टिकल पण लावलं ते आजच्या परिस्थितीनुसार. उद्या परिस्थिती काय बदलते, काय होतं, खालचं पॅनल कसं बसतं, खालचं खालची लोक ही लोक कशी उमेदवारी देतात, ही कशी देतात, किती ठिकाणी अजून लोकांना उमेदवार मिळता की नाही मिळता, काही इथे भानगडी होतात अंतर्गत, ते जास्त होतं कारण हा कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. असंही होऊ शकतं की भावना अंतर्गत याचा काही नाही तो परिणाम होऊ शकतो, परंतु आज रोजी तरी इलेक्शन वन साईड आहे.
आता मंत्री गिरीश महाजन यांनी निवडणूक घोषणा होण्या अगोदरच सत्तावीस झिरो होऊ शकते असा नारा दिलेला आहे. काय काय वाटतं तुम्हाला?
त्यांचा जो नारा आहे तो त्यांच्या संघटनेच्या, त्यांची जी संघटनेची ताकद आहे आणि त्यांचं जे शहरातलं संघटन आहे आणि एकंदरीत आपण पाहतोय की विधानसभेच्या निवडणुकीनंतर तीन साडेतीन हजाराचा फक्त फरक त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी शहरामध्ये डबल ग्रीप पकडलेली आहे आणि डबल ग्रीप पकडून त्यांचं संघटन कौशल्य अतिशय जोमात सुरू आहे. त्यांच्याकडे नेटवर्क आहे, त्यांच्याकडे बूथ यंत्रणा आहे, सर्व आहे. हा एक भाग तुम्ही निवडणूक रणनीतीचा सोडा, तर सर्वात महत्त्वाचं त्यांची त्यांचा जो आत्मविश्वास जो आहे, सत्तावीस झिरो सांगण्यामागचा त्यांचा आत्मविश्वास आहे की जामनेर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेली आहेत.
बरोबर. आणि ही विकास कामं झालेली असताना सोनबर्डीचे टेकडीवर बघता तुम्ही, म्हणजे मलाही मी जातो, मलाही वाटतं तिथे की बाहेरच्या जिल्ह्यातून लोक येतात. आपण दोघं तिघं जे आपले रोड आहेत आणि आपल्या शहराच्या तिघं बाजूने या शहरात जी रोड येत आहेत त्या रोडाला डिवायडर, म्हणजे येताना जी एंट्री होते तर लोकांना विस्तृत असा रोड दिसतो. तुम्ही इकडनं आले तुम्हाला डिवायडर दिसेल, तुम्ही भुसावळवरनं आले म्हणजे शहरात एंट्री करताना तिघ बाजूने ते लाईट लागले, तो एक विकास लोकांच्या समोर आहे. आणि दुसरा विकास एक सांगू शकतो की जामनेरमध्ये आजच्या आजूबाजूच्या परिसरात केळी उत्पादक शेतकऱ्यांचा भरणा मोठ्या प्रमाणात झाला आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांमुळे इथे जे मजूर वर्ग आहे त्यांचा भरणा वाढला आणि त्याच्यामुळे परत ग्रीप विकासाची जी ग्रीप आहे तशी होते आणि आजूबाजूला सिंचनाच्या व्यवस्था होत आहेत, बरोबर. त्याच्यामुळे आपोआप जामनेर शहरात राहायला येतं. आणि जामनेर शहरामध्ये सर्वात महत्त्वाचं शिक्षण पंढरी आहे. शिक्षण पंढरीत काय चाललं ते सोडून द्या, पण तरी आज शिक्षण पंढरी जामनेरमध्ये शिक्षण पंढरी म्हणूनच पाहिलं जातं. आणि ही याच्यासाठी लोकांना राहण्यासाठी आणि ते स्थायिक होण्यासाठी फार मोठा वाव असा आहे की तिथे शांतता आहे, इथे बाकीच्या शहरासारखी गुंडगिरी नाही. त्यामुळेच त्यांना या जे सर्व ज्या गोष्टी आहेत ते लोकांसमोर अपील करतील आणि तोच त्यांना आत्मविश्वास आहे. आणि ते आता इतक्या ठिकाणच्या निवडणुकीचे मॅनेजमेंटच करते करतात भारतीय जनता पार्टीची राज्याची, पण त्यांच्या होमग्राऊंडवर तर ते त्यांचा तेवढा आत्मविश्वास असणं घर असणारच ना.
मागील निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदारांचा कल बदलेल बदलेला दिसतो का?
जसं विधानसभेला मला दिसलं की विधानसभेला एक भाऊ सहा टर्म निवडणुकीला उभे होते आणि सहा टर्मची जी अँटी इन्कमन्सी होती गिरीश भाऊंच्या विषयी ती लोकांमध्ये दिसली आणि तुटलेला पाटलेला माणूस आला उभा राहिला भाऊंच्या समोर, त्यावेळेला त्यांच्याबद्दलची ती ही दिसली, परंतु आताच्या निवडणुकीमध्ये दिसेल असं काही मला वाटत.
या निवडणुकीत पारदर्शकता येण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांना कशा पद्धतीने काम केले पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं, आपल्या जामनेर तालुक्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी हे अत्यंत एक कल्ली आणि जे निवडणूक अधिकारी आहेत म्हणजे त्या निवडणुकी प्र निवडणूक प्रक्रियेतले प्रमुख अधिकारी, माझा तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवरच आक्षेप आहे की ते कोणतीही निवडणूक या ठिकाणी पारदर्शकपणे घेत नाही, अत्यंत चुकीच्या पद्धतीने घेतात. म्हणजे इव्हन खालची त्यांची जी कर्मचारी लोक आहेत, म्हणजे माझा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर आक्षेप आहे की जी खालची लोक आहेत ती खालची लोक त्यांना चुकीच्या पद्धतीने डायरेक्शन करतात आणि डायरेक्शन करून त्यांना चुकीची माहिती देतात. आणि ज्या वेळेला बी एल ओची मिटिंग होते त्यावेळेला बी एल ओंना काही शंका असतात तर त्या शंका एकाच एक एकाच पक्षाला कशा फॉल होतील अशा पद्धतीने निवडणूक निर्णय अधिकारी असतील, निवडणुकीचे कर्मचारी असतील, निवडणुकीचे लोक असतील आणि निवडणूक अधिकारी ज्या प्रमाणात बाहेरून काही मटेरियल आणायचं असेल किंवा बाहेरून काही वस्तू आणायच्या असतील त्या ती मॅनेजमेंट खाजगी व्यक्तीकडनं आणायची तिथे आणि खाजगी व्यक्तीकडनं आणाय ती एकाच विशिष्ट ठिकाणी दिली जाते. एकाच म्हणजे माझा असा अनुभव आहे की विरोधकांना याद्या निवडणुकीपर्यंत दिल्या जात, एकाच पक्षाला दिल्या जातात आणि काही विरोधक त्यांना दिल्या जात नाही, अशी परिस्थिती आहे. पत्रकार म्हणून माझा एक शंभर टक्के याच्यावर आहे की आपल्या तालुक्यात पारदर्शी निवडणूक होत नाही आणि याला सर्वस्वी अधिकारी जबाबदार आहे. म्हणजे काही ठिकाणी कॅमेऱ्यांची आता शहराच्या शहरामध्ये सव्वीस वार्ड आहेत, बरोबर, सव्वीस वार्ड आहे, आता साधारणतः एकसष्ट बूथ राहतील आपले किंवा चाळीस पंचेचाळीसचे बूथ असतील ते आपले. त्या बूथवरती प्रत्येक बूथवर कॅमेरा, मागच्या वेळेला अर्ध्या बूथवरती कॅमेरा नव्हता शेवटच्याला. बरं होतं काय की पोलीस डिपार्टमेंट आणि निवडणूक निर्णय अधिकारी की ते पूर्ण माप त्या बूथच्या दरवाजापर्यंत आलेला असतो. तिथे जे कार्ड असतात दिलेले त्याच लोकांना तिथे परवानगी असते, पण ते सरळ सरळ पारदर्शी निवडणूक आपल्या तालुक्यामध्ये होत नाही. अधिकारी याच्यामध्ये हलगर्जीपणा करतात आणि याला जबाबदार सर्वच पक्ष आहेत, सर्वच राजकीय पक्ष आहेत. त्यांची चार माणसांमध्ये घुसली म्हणजे यांचं वाटतं की आमची दोन माणसं गेली पाहिजे, म्हणजे ती दोन माणसं गेली की दोघं शांत. परंतु तिथे येणारा जो मतदार असतो त्याला पारदर तो कशासाठी आलेला असतो तिथे पारदर्शी मतदार, तर त्याला ते हे होतं ना की त्याची गोपनीयता भंग होण्याचा प्रकार होतो.
चल, तुम्ही आला, मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा धन्यवाद.